Nandurbar शहरातील अहिरे नामक भाजी विक्रेत्याची प्लॉटच्या नावावर आर्थिक फसवणूक केल्याचा एक गुन्हा नुकताच शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर शहरातील जमीन माफियांच्या वर्तुळात एकच खळबळ माजली आहे. यातील आरोपी ठरलेले नेरकर दाम्पत्य शहरातील मोठ्या बांधकाम व्यावसायिकांपैकी एक गणले जातात. अशा बड्या माणसाविरुद्ध झालेली ही तक्रार नेमकी कशामुळे झाली याबाबत या वर्तुळात खमंग चर्चांना उधाण आले आहे. गेल्या महिन्यात माजी जिल्हाधिकारी मंजुळे यांच्याबाबत झालेल्या फिर्यादीनंतर आधीच जमीन माफियांचे धाबे दणाणले असताना नेरकरांबाबतची फिर्याद या माफियांमधील शीतयुद्धाला फुंकर मारल्यागत दिसत आहे. यानंतर अशा अनेक तक्रारी होऊन प्रसंगी मोठा भंडाफोडही होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Nandurbar जिल्ह्यात जमीन माफिया मंडळींनी अनेक बेकायदा व्यवहार करत कुळ कायदा, महार वतन, गावठाण, नदी नाले यासारख्या अनेक जमिनी स्वतःच्या फायद्यासाठी नावावर करून घेतल्या आहेत. अनेक शासकीय भूखंड या माफियांच्या घशात घालण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांपासून गावसजाच्या पटवाऱ्यांपर्यंत सर्वांनीच हात धुतल्याची चर्चा आहे. जमिनीच्या व्यवसायात आलेली मंदी आणि व्यापाऱ्यांची देणी या विवंचनेत असलेले जमीन माफिया मंडळी आता पोलीस ठाण्याच्या माध्यमातून आपले उणेधुणे काढण्याचा प्रयत्न करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन ते समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी N seven news team सदैव तत्पर राहणार आहे.